डोरच्या बाहेर डेकोरेट करण्यासाठी दिवाळीला.
तुम्ही बघू शकता.
सुबारस येते, त्यासाठी गाय आहे.
छान असे हे दिवे आहेत.
टिशू पैठणीमध्ये साडी घेऊन आलेली आहे मी रंग एक्झिबिशन.
हॅपी दिवाळीसाठी सुद्धा एक
जे आपण शोपीस म्हणून वापरू शकतो, त्याच्यामध्ये अशी लाईट येते.
देवीची ओटी दिलेली आहे, हळद कुंकू.
आयडियल फेस्टिवल वेअर साठी खूप छान आहे.
फेस्टिव्ह टी लाईट्स.
हळदीपासून बनवलेले कुंकू आहे.
ट्रेडिशनल आणि फॅशन ज्वेलरी लहानपासून मोठ्यापर्यंत कंदील आहेत.
बहीण भावाला गिफ्ट देण्यासाठी हे स्टँडी आहेत.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रंग एक्झिबिशन पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत Paradise Banquet, Borivali West. Detail address आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तीन ऑक्टोबर, चार ऑक्टोबर, पाच ऑक्टोबर असं याचा कालावधी आहे. वेळ असणार आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दिवाळी स्पेशल असं हे एक्झिबिशन आहे. खूप छान छान स्टॉल या ठिकाणी आहेत.
हॅलो, नमस्कार. मी वैशाली चव्हाण, रंग एक्झिबिशन. आपलं एक्झिबिशन बोरिवलीमध्ये चालू आहे. एक्झिबिशन तीन चार पाच तारखेपासून सुरू झालेलं आहे. कालच्या दिवशी जो तुम्ही दिलेला जो रिस्पॉन्स आहे त्याच्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि आज आणि उद्या हे एक्झिबिशन चालू आहे. सो असाच रिस्पॉन्स तुम्ही आम्हाला द्या, आम्ही तुमची वाट बघतोय. सो ह्या एक्झिबिशनमध्ये बरेच वेगवेगळे युनिक स्टॉल तुम्हाला बघायला मिळतील. सो तुम्ही ह्या एक्झिबिशनला व्हिजिट करा आणि तुमची शॉपिंग करा. So please come and visit Rang exhibition Borivali, तीन चार पाच October. Thank you very much.
Hello.
Hello, hi, Namaste. Me Yogita from Saptarshi. आम्ही सात बहिणी या दिवाळीच्या एक्झिबिशनसाठी परत घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी ह्या रंगीत रांगोळ्या. ह्या रेडीमेड रांगोळ्या आहेत. तुम्ही डायरेक्ट घेऊन डायरेक्ट डोरच्या समोर ठेवू शकता. तुमचं डेकोरेशन रेडी.
काय प्राइस रेंजने या चालू होतात?
हे आपल्याकडे हंड्रेड रुपीज पासून स्टार्ट आहेत, ते एकदम eight hundred, thousand, twelve hundred पर्यंत तुम्ही बघू शकता.
किती सुरेख आहे.
सगळं हँडमेड आहे कम्प्लिटली.
खूप छान आहे.
आणि ह्या पूर्ण वॉशेबल आहे. तुम्ही दरवाजाच्या बाहेर ठेवा किंवा दरवाजाच्या आत ठेवा.
त्याच्यामध्ये मग भरपूर व्हरायटी आहे वेगवेगळी, हो ना?
येस येस डिझाईन मध्ये व्हेरिएशन्स आहेत, साइजेस मध्ये व्हेरिएशन्स आहेत. अं, आपल्याकडे डिझाईन अँड साईज मध्ये पण व्हेरिएशन्स आहेत. आता तुम्ही हे सेमी सर्कल मध्ये बघू शकता. आपल्याकडे कधी कधी जागा थोडी कमी होते दरवाजाच्या बाहेर, तर त्याच्यासाठी ही परफेक्ट साईज आहे.
बरोबर.
म्हणजे तुम्ही ठेवलात, इव्हन तुम्ही अ, देवाराच्या बा- समोर सुद्धा ठेवू शकतात. आता लक्ष्मीपूजनला वगैरे तुम्ही हे ठेवून ह्याच्यावर तुम्ही डेकोरेशन केलं, कलश वगैरे ठेवलं तर खूप सुंदर दिसणार तुमचं डेकोरेशन.
हम्म, खूपच सुरेख आहे.
म्हणजे बाकी काही गरजच नाही डेकोरेशनची.
खूपच छान आहे.
आणि आमच्याकडे असे हँडमेड तोरण सुद्धा आहेत, मल्टिपल फ्लावर्स कलर कॉम्बिनेशन मध्ये. हे सुरू होत आहेत एट हंड्रेड पासून.
Eight hundred.
Eight hundred.
सगळी हँडमेड असेल ना हे?
सगळे हँडमेड आहे टोटल. तुम्ही सगळे एकूण एक युनिक डिझाईन आहे, तुम्हाला एकही रिपीटेड पॅटर्न दिसणार नाही. टॅसल्स पासून फ्लावर्स पर्यंत सगळं ए टू झेड हँडमेड आहे.
खूप छान. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगते.
Yes, seven zero eight three two nine seven two five one.
Thank you. Hello.
नमस्ते, माझं नाव विद्या. माझ्या ब्रँडचं नाव आहे एलिगंट नारी स्टुडिओ. मी घेऊन आले आहे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस, ज्याच्यामध्ये कॉर्डसेट्स आहेत, कुर्तीज आहेत, ड्रेस विथ दुपट्टाज आहेत, फेस्टिव्ह वेअर, रेग्युलर वेअरसाठी आहेत, टॉप बॉटम विदाऊट दुपट्टा हे सुद्धा कलेक्शन्स आहेत.
म्हणजे भरपूर कलेक्शन आपल्याकडे आहे.
Yes yes
हा डिस्प्लेला तुम्ही जो लावलाय फर्स्ट वाला,
yes sure. हा बघा, हा फेस्टिव्ह वेअरसाठी आहे.
काय प्राइस रेंज आहे याची?
याची two thousand six hundred price range आहे. याच्यामध्ये पॅन्ट येणार आणि तुम्हाला अ, याच्यामध्ये दुपट्टा सुद्धा येईल. खूप colour.
अच्छा, म्हणजे थ्री पीस सेट आहे.
Yes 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 आयडियल फेस्टिवल वेअरसाठी खूप छान आहे.
म्हणजे दिवाळीसाठी छान असं कलेक्शन आहे. सुरेख.
कलर सुद्धा खूप छान आहे आणि डिझाईन पण खूप सुंदर आहे.
छान आहे. आणि असं डिस्प्लेवर देखील इथे लावलेलं आहे. लॉंग शॉर्ट kurti असं तुम्हाला छान कलेक्शन या ताईकडे मिळेल.
Yes,
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगते.
double nine three zero nine one eight one eight nine.
Thank you.
मी रंग एक्झिबिशनमध्ये आले आहे. इकडचे सगळे स्टॉल खूप छान आहेत, रिझनेबल सुद्धा आहे आणि खूप चांगली ज्वेलरी वगैरे आहे. आणि मॅडम, तुमचे व्लॉग्स मी नेहमी बघत असते, खूप छान असतात.
आपलं नाव सांगता?
माझं नाव वैशाली.
Thank you. Hello.
नमस्कार, मी मधुरा आणि आमच्या ब्रँडचं नाव आहे अर्थ अँड अँबर. तुम्ही पाहू शकता इथे खूप साऱ्या व्हरायटीचे कॅन्डल्स आहेत, हँड पेंटेड बॉटल्स आहेत जे आपण शोपीस म्हणून वापरू शकतो. त्याच्यामध्ये अशी लाईट येते जी लाईट आम्ही फ्रीमध्ये देतो. इथे तुम्ही बघू शकता वेगवेगळे फ्लावर्सचे कॅन्डल्स आहेत. पण आमचं खास अट्रॅक्शन म्हणजे हे सहस्त्र कमळ. अ, दिवाळी येते आणि आपण लक्ष्मीपूजन करतोही आणि सगळ्यांना माहिती आहे सहस्त्र कमळ हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. सो तुम्ही लक्ष्मीपूजनाला ही कॅन्डल वापरू शकता. दिवाळी आली म्हटले तर मिठाई येणारच, तर आमच्याकडे मोतीचूरचे लाडू आहेत पण कॅन्डल्समध्ये, आणि नुसत्या एम्प्टी उरल्या पण मिळतील ज्याच्यामध्ये तुम्ही हे कॅन्डल्स लावू शकता. आणि हे आमच्याकडे खूप वेगवेगळ्या तऱ्हेचे फ्लोटिंग कॅन्डल्स आहेत. दिवाळी म्हटली तर कंदील तर हवेच, तर आमच्याकडे लहानपासून मोठ्यापर्यंत कंदील आहेत अवेलेबल, तर जरूर व्हिजिट करा.
आपला कॉन्टॅक्ट नंबर?
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine six one double nine zero two eight two four.
Thank you. Hello.
Hello, नमस्कार. माझं नाव शारदा गोडबोले. ब्रँडचं नाव आहे आविष्कार कलेक्शन. माझ्याकडे तुम्हाला पैठणी आणि खणाच्या कापडापासून बनवलेली विविध प्रकारची प्रॉडक्ट्स बघायला मिळतील.
टोप्या आहेत, ताटं आहेत, पर्सेसची व्हरायटी आहे. अगदी दोनशे रुपयाच्या पर्सपासून हजार रुपयाच्या पर्सपर्यंत पण आहे अवेलेबल. तोरणं आहेत, दिवे आहेत,
अगदी पैठणीमध्ये दिवे सुद्धा आहेत, बटवे,
बटवे आहेत, पर्सेस आहेत.
पर्सेस आहेत,
हो, पैठणी आणि खणाच्या कापडापासून बनवलेल्या सगळ्या वस्तू, भेटवस्तू.
खणाच्या जॅकेट सुद्धा आहेत पैठणीचे. इथे सुद्धा आपण डिस्प्लेवर पर्स पाहतोय. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगते.
माझं नाव शारदा गोडबोले, आविष्कार कलेक्शन. नंबर आहे nine eight two zero double five two eight double nine.
Thank you. Hello,
Hello, नमस्कार. माझे नाव हेमलता सकपाळ. माझ्या ब्रँडचे नाव आहे हेमा कलेक्शन. आपल्याकडे ही सर्व ट्रेडिशनल आणि फॅशन ज्वेलरी सुद्धा ही अवेलेबल आहे.
काय प्राइस रेंजने ही चालू होते?
अ, एक साडेपाचशे पासून अ, पाच ते सहा हजारापर्यंत रेंज आहे आपल्याकडे.
हे पण नेक पीसच आहेत ना?
हो, सगळे नेकपीस आहेत. अँटिक मध्ये आहे, टेम्पल ज्वेलरी आहे, तन्मणी आहेत, चिंचपेट्या आहेत, हे झुमके आहेत अँटिक फिनिश मध्ये.
काय प्राइस रेंजने चालू होतात ते?
अ, एक साडेचारशे पासून प्राइस रेंज चालू होणार आहे.
आणि हे बँगल्स, कडे,
हे हे ब्रेसलेट्स आहेत. अ, हे साडेतीनशे पासून स्टार्टिंग रेंज आहे.
अच्छा, डायमंड मध्ये पण आहे.
हो, डायमंड मध्ये पण आहेत.
आणि हे बुगड्या
अ, बुगड्या वन फिफ्टी पासून स्टार्टिंग रेंज आहे त्यांची.
सुरुवात होते.
हो, सुरुवात होते.
छान अशी ज्वेलरी या स्टॉल वरती आहे. असे टॉप्स आहेत. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगते.
अ, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे double nine three zero seven three four three three four. Jogeshwari ईस्टला आमचं शोरूम सुद्धा आहे, तुम्ही तिकडे येऊन आम्हाला भेटू शकता. Thank you.
Thank you. Hello,
Hello, मी रुचिरा शिर्के आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे जॅगरी अँड डेट्स. माझ्याकडे आहेत गुळ आणि खजुरातले लाडू, मेथी डिंक हे गुळातले, शिवाय मखाना, फ्लॅक्सीड, नाचणी, प्रोटीन वाईट्स हे खजुरातले लाडू आहेत. Then माझ्याकडे बेक कॅटेगरीमध्ये हेल्दी सेक्शनमध्ये गोष्टी आहेत, जसं व्हीट चोकोफिल कुकी, नाचणी गुळाच्या कुकीज, रागी आणि jaggery cake, wheat and jaggery brownie, date and walnut cupcakes.
सगळं पौष्टिक हो ना?
हो, सगळं पौष्टिक, शुगर, मैदा आणि प्रिझर्वेटिव्ह अजिबात ॲडेड नाही आहे.
या काहीच नाही.
येस, आणि किड्स फ्रेंडली पण आहेत आपले प्रोडक्ट.
हो, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगताय?
नक्की, nine seven six nine double zero three one double five.
Thank you.
नमस्कार, माझं नाव किरण पडकील आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे तेजोमय. नमस्कार, आमच्याकडे आहेत ब्रासमध्ये बनवलेल्या समया, तसेच सोलार समई आहेत.
सोलार समई ना?
नंतर व्हाईट मेटलमध्ये सोलार समई आहेत, निरंजन आहेत. आणि आपण पाहू शकता याच्यामध्ये सोलर पॅनल फिट केलं आहे, याच्यावरती ठेवल्यानंतर हा चालू होतो. तसेच दिवाळी स्पेशल आमच्याकडे दिवाळीचे मातीचे दिवे सुद्धा आहेत.
हे मातीचे आहेत?
हो, हे मातीचे आहेत.
मग ते कसे चालू होतात दाखवता?
आणि हां, याला चार्ज केल्यानंतर उन्हामध्ये चार्ज करू शकता, तसेच याच्यामध्ये सी टाईप चार्जरनेही चार्ज करू शकता. नंतर याला याच्यावरती प्लेस केल्यानंतर हा चालू होतो.
अच्छा,
हां, नंतर हॅपी दिवाळीसाठी सुद्धा एक गिफ्टसाठी खूप छान आयटम बनवलेला आहे.
हा पण खूप छान आहे.
नंतर व्हाईट मेटलमध्ये आहेत, पिकॉक दिये आहेत, कमळ दिये आहेत. अशा प्रकारे वेगवेगळ्या साईजमध्ये आणि वेगवेगळ्या मेटलमध्ये बनवलेले दिवे आहेत.
म्हणजे वेगवेगळ्या साईज मध्ये आहेत आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये आहेत.
गिफ्टिंगसाठी युनिक आयटम आहेत. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे double eight nine eight four two five two two six. नक्की आपण घ्या सोलर दिवे.
हॅलो,
हाय, नमस्कार. म- माझं नाव टीना खुराना आहे आणि हा माझा ब्रँड आहे the wax art. असं तुम्ही जसं बघताय ते आमच्याकडे सगळ्या ऑप्शन्स आहेत फॉर दिवाळी गिफ्टिंगसाठी आहेत. आम्ही कॉर्पोरेट गिफ्ट कस्टमाइज करून पण तुम्हाला देतो. वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन्स आहेत. तुमचं decorative home decor, festive tea lights, सगळं काही आपल्याकडे इकडे अवेलेबल आहे.
काय प्राइस रेंजने हे चालू होतात आपल्याकडे?
आपल्याकडे हे फ्लोटिंग कॅन्डल्स आणि हे वॅक्स सॅशेज आहेत जे तुम्ही इथे बघतायत.
हा,
That is around for eighty rupees starting.
Eighty rupees पासून आपल्याकडे स्टार्ट होतं.
Eight होत आहे आणि ते कस्टमाइज होऊ शकतं सगळं तुमच्या सोयीप्रमाणे.
कस्टमाइज सुद्धा आपल्याला या ठिकाणी करून दिलं जाईल. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
Nine nine three double zero six four nine zero three हा माझा हे brand wax art.
Thank you. Hello,
Hello, नमस्कार. मी अंजली देशपांडे कुलकर्णी. माझ्या ब्रँडचं नाव कांक्षा. टिश्यू पैठणीमध्ये साडी घेऊन आलेली आहे मी रंग एक्झिबिशन मध्ये. अतिशय सुंदर फॅन्सी पल्लू आहे आणि super light weight gorgeous sari आहे एकदम. याच्यामध्ये कलर ऑप्शन्स पण अवेलेबल आहेत आपल्याला.
सुरेख आहे.
हे सुंदर कलेक्शन प्युअर सिल्क मधलं आणलंय. नारायणपेठ साड्या आहेत, कांजीवरम साड्या आहेत. त्याच्यानंतर मी आता दाखवलेले टिश्यू पैठणी साड्यांमध्ये हे रंग आहेत. इरकली ट्रॅडिशनल साडी आहे, इरकली कसूती वर्कवाली आहे आणि खादीमध्ये कांथा वर्क केलेली साडी आहे आणि हँडलूम प्युअर माहेश्वरी मध्ये साड्या आहेत.
म्हणजे बरंच साड्यांचं कलेक्शन तुझ्याकडे आहे.
सो ऑथेंटिक एथनिक वेअर मध्ये भरपूर आपण कलेक्शन घेऊन आलेलो आहोत. हा पैठणीचा सॉफ्ट सिल्क मधला दुपट्टा आहे, ड्रेस मटेरियल मधला. सुंदर मोराची बॉर्डर बघू शकता तुम्ही. डिझायनर पीस आहे पूर्ण आणि हा टॉप आहे, योक दिलेला आहे मोराची, ऑल ओव्हर मोराची बुट्टी आणि पुन्हा हा बॉर्डरला मोर दिलेले आहेत.
म्हणजे तुझ्याकडे वेगवेगळ्या मटेरियल मध्ये ड्रेस मटेरियल आहे.
ओ येस, साधारण दीड हजारापासनं चार हजारापर्यंत ड्रेस मटेरियल्स आहेत आणि साड्या दोन हजारापासनं आठ हजारापर्यंत आहेत.
काय प्राइस रेंजने ड्रेस चालू होतात मटेरियल आणि साड्या? तुझा कॉन्टॅक्ट नंबर सांगते?
माझा नंबर आहे nine double eight double one two seven one zero three.
Thank you.
Thank you.
Hello,
Hello, माझं नाव अमृता घरत. माझ्या ब्रँडचं नाव आहे सरस्वती आर्ट. बहीण भावाला गिफ्ट देण्यासाठी हे स्टँडी आहेत किंवा तुम्ही हे wall हा वॉल वॉलवरती लावू शकता.
Annapurna, मस्त. हे काय सुरेख?
अ, ह्या रांगोळ्या आहेत, म्हणजे रेडी टू यूज रांगोळी, ते तुम्ही टेबलवर ठेवू शकता.
अच्छा,
आणि हे डोरवर लावण्यासाठी सुस्वागतमचे बोर्ड छोटे.
आणि हे
त्यानंतर हे जसे झरोके डोअरच्या बाहेर डेकोरेट करण्यासाठी दिवाळीला,
झरोके सुरेख आहे पण.
ते रा- राजस्थानी टाईप मध्ये असतात ते.
हा, तसंच दिवे देखील आहेत यांच्याकडे.
हो, दिवे.
त्याचबरोबर अशा नथी आहेत, हँड पेंटेड ज्वेलरी आहे.
Hand painted ज्वेलरी. ही महालक्ष्मी आहे.
सुरेख. हे फोटो फ्रेम आहे ना?
हो हो, फोटो फ्रेम आहे. तुम्ही तुम्ही भाऊबीजेला बहिणीला देऊ शकता गिफ्ट.
राजमुद्रा आहे. असे हे टेबल टॉप्स आहेत. इथे सरस्वतीच्या या फ्रेम आहेत, फ्रीज मॅग्नेट आहेत.
बहिणीला देण्यासाठी अजून एक म्हणजे हँड पेंटेड बॅग्स, त्याच्यावर वर्क केलेलं आहे.
काय प्राइस रेंजने चालू होतात?
फाईव्ह हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे.
सुरुवात होते. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगते.
माझा नंबर आहे double seven one five eight two five one seven three.
Thank you. या स्टॉलवरती सुंदर अशा वस्तू आहेत.
श्री स्वामी कारा ट्रेडर्स ही एक चंदेरी दुनिया आहे स्वामींची, जिथे चांदीला ऑप्शन आहे. आज जगामध्ये जिथे चांदीचा भाव वाढत आहे तिथे हे त्याला ऑप्शन आहे जे रिझनेबल आहे, लॉंग लास्टिंग आहे. ह्याची शायनिंग बराच वेळ अशीच राहते. याच्यामध्ये तुम्हाला निरांजन, दिवे, मूर्त्या असे ऑप्शन्स आहेत.
समई
आणि ॲक्च्युली हा आहे alloy mixture of tin, copper and nickel.
खूप छान आहे.
वापरायला खूप सुंदर, रिझनेबल, दिवाळीसाठी गिफ्ट देऊ शकाल.
काय प्राइस रेंजने हे चालू होतात?
ह्याचे शंभर पासून सुरुवात आहे.
शंभर रुपयापासून सुरुवात होते.
हे बघा,
कोणतं याच्यामध्ये शंभर रुपयाचं आहे?
हळदी कुंकवाचं भांड आहे शंभर रुपयाचं.
हे रिटर्न गिफ्ट देण्यासाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे.
हो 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 दोनशे रुपयाचा देवदास दिवा आहे. आता वसुबारस येत आहे, त्यासाठी गाय आहे अडीचशे रुपयाची. गणपती लक्ष्मी दिवा आहे साडेतीनशे रुपयाचा. त्यात समय आहेत, कलश आहे चारशे सहाशे रुपयाचे.
सुरेख. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
Eight nine two eight zero two six four three six.
Thank you.
Shri Swami Kara traders.
Hello,
Hello, नमस्कार. माझं नाव गीता. ही ताठे कंपनीची धूप अगरबत्ती आहे, धूप कांडी. ही चाळीस मिनिटं जळते. इथून ही अगरबत्ती हा ऑर्गॅनिक, हे सगळे अगर ऑर्गॅनिक आहेत, हाताने बनवले, हँडमेड आहेत.
पूर्णपणे हे ऑर्गॅनिक असेल ना?
ही अ, ताठेची अगरबत्ती हे एका बक्षी दीडशे रुपये आहे.
काय प्राइस आहे या बॉक्सची? का
ह्याच्यात अ, तीस काड्यांच्या वर असते. मसाला अगरबत्ती आहे, केमिकल. ही हळदीपासून बनवलेली कुंकू आहे, बिना केमिकल. त्याच्यात पण काय प्युअर हळदीपासून बनवलेली आहे.
प्युअर हळदीपासून बनवलेलं कुंकू आहे.
हो, हळदीपासून नॅचरल. हा, नॅचरल बनव हळदी.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगते ताई.
हा, eight double seven nine two zero seven six seven two.
Thank you. Hello,
Hello, नमस्ते. मेरा नाम सोनल है. मैं जय माता जी तोरण से हूँ और मेरा तोरण वगैरह सब फाइव हंड्रेड से और हाँ, स्टार्टिंग होता है और थ्री थ्री थाउजेंड फाइव हंड्रेड से.
स्टार्टिंग होत आहे. खूप छान अशी तोरण आहेत. और ये क्या रंगोली है बॉक्स में?
हाँ, ये सब रंगोली है, ये रेडीमेड रंगोली है.
क्या प्राइस रेंज से? हाँ, क्या प्राइस रेंज से स्टार्ट होता है?
हाँ, इस हाँ, इसका सेवन हंड्रेड है. ये वन थाउजेंड फाइव हंड्रेड का है.
हे मोर आहेत असे, खूप छान आहेत. हे असे दिवे आहेत.
हाँ, ये टू थाउजेंड फाइव हंड्रेड का है.
ये छान असे हे दिवे आहेत.
हाँ.
असं तोरण आहे. तोरणामध्ये आपल्याला या ठिकाणी खूप वेगवेगळ्या व्हरायटी पाहायला मिळतील. सुरेख अशी तोरणं या ठिकाणी आहेत. ऑर्डरसाठी हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आपण या नंबरवर नक्कीच ऑर्डर करू शकता. हॅलो,
हॅलो, नमस्कार. माझं नाव सुजाता प्रधान. माझ्या ब्रँडचं नाव आहे कविता फ्युजन ज्वेलरी.
माझ्याकडे पारंपरिक दागिने आहेत, जसे की माळ, चिंचपेटी, चोकर, हे सगळे मी स्वतः बनवते. त्यानंतर तुम्हाला ब्रेसलेटची व्हरायटी मिळेल. अँटी टार्निश आहे, छान पॉलिश आहेत. रेग्युलर यूजसाठी असे कानातले आहेत. कानातल्यांची खूप सारी व्हरायटी आहे.
काय प्राइस रेंज पासून चालू होतात?
अगदी शंभर रुपये, पन्नास पासून आहेत माझ्याकडे कानातले.
सुरेख आहेत, छोटे छोटे, अगदी वेस्टर्न आउटफिटवर तर सुरेखच आहेत.
हो, येस, हो हो नक्की. आणि मंगळसूत्राची खूप व्हरायटी आली आहे यावेळेस माझ्याकडे. त्यानंतर कानातले आहेत, ऑक्सिडाईज आहेत, आपले पारंपरिक मायक्रोप्लेटिंग आहे, छान पॉलिशवाले कान आहेत. त्यानंतर बांगड्यांमध्ये व्हरायटी आहे, ब्रेसलेट्स आहेत, आपले पारंपरिक तोडे आहेत.
सगळं कलेक्शन आहे.
येस, आणि लहान मुलींसाठी गिफ्टिंगसाठी असे मी छान सेट आणले आहेत, कॉम्बो सेट, कानातले आणि गळ्यातले.
तोडे खूप छान आहेत. हा,
हेअर पिन्सची व्हरायटी आहे, याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे डिझाईन्स मिळतील.
चंद्रकोर खूप ट्रेंडिंग मध्ये आहे ना सध्या.
हो, चंद्रकोर ट्रेंडिंग मध्ये आहे. त्यानंतर पारिजातक आले आहे.
अच्छा, वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये आहेत.
हो, जर वीस रुपयांपासून पन्नास रुपयांपर्यंत सगळे आहेत.
सुरेख. काय प्राइस रेंज आहे याची?
वीस, तीस, चाळीस, पन्नास.
तसेच सुंदर असे हे नेक पीस आहेत. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगते.
Eight zero nine seven nine seven zero nine eight seven.
Thank you. या स्टॉलवरती आपल्याला दिवाळीचा सगळा फराळ मिळेल. इथेच आपण टेस्ट करून घेऊ शकता. वेगवेगळ्या प्रकारचे लाडू या ठिकाणी आहेत. तसंच भाजाणी चकली आहे. या ताईचं नाव आहे जान्हवी काते. इथे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. करंजी आहे, मका चिवडा आहे, पोहा चिवडा आहे, शंकरपाळी आहे दोन प्रकारांमध्ये, शेव आहे, पुरणपोळी आहे. आपण ऑर्डरसाठी या नंबरवर नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you.
Hi hello, माझं नाव श्रुती आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे श्रुजा क्रिएशन्स आणि आम्ही सगळे ड्रेस, शर्ट्स आणि थोडेफार कॅज्युअल जे असतात ड्रेस वगैरे, व्हेरी कम्फर्टेबल टू वेअर वगैरे, ते आम्ही सगळे कॉटन्समध्ये करतो आणि आम्ही कस्टमायझेशनसुद्धा करतो. मी तुम्हाला थोडेफार दाखवते. कॉटनचे टॉप्स आहेत आणि जर तुम्हाला ह्याच्यामध्ये अजून काही व्हरायटी हवी असेल तर तुम्ही आम्हाला सांगू शकता, त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला कस्टमायझेशन करून देऊ शकतो. ही डंगरी आहे आणि ही पण तुम्ही ह्याच्यावरती जर शर्ट, टी शर्ट्स वगैरे घातले तर खूप छान दिसतं, व्हेरी कम्फर्टेबल टू यूज. हे कॉटनचे शर्ट्स आहेत, हे युनिसेक्स शर्ट्स आहेत, म्हणजे मुलं किंवा मुली दोन्हीही घालू शकतात. हे खूप कम्फर्टेबल आहेत आणि ह्याच्यात पण खूप सारे व्हरायटीज तुम्हाला मिळतील आमच्याकडे.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगते.
अ, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight zero eight two six five double eight four two. So तुम्हाला काय हवं असेल तर आमचं इंस्टाग्राम पण आहे, तर तुम्ही तुम्हाला आम्हाला फॉलो करू शकता.
Thank you.
नमस्कार, मी स्नेहा काते. ब्रँडचं नाव अमोदिनी बी युनिक. आपण दिवाळीनिमित्त खास लहान मुलांसाठी मर्सडाईज कॉटनचे फ्रॉक आणि स्कर्ट टॉप आणलेले आहेत. हे फ्रॉक आहे, हे स्कर्ट टॉप आहे.
सुरेख आहे, खूप गोड आहे.
प्युअर हँडलूम कॉटन आहे हे. त्याच्यानंतर आपल्याकडे दिवाळीसाठी गिफ्टिंगसाठी ऑप्शन आहे. बटवे आहेत, पारंपरिक तोरणं आहेत, ह्या देवीची ओटी आहेत.
हे छान आहे खूप. इथे देवीची ओटी दिलेली आहे, हळद, कुंकू, तांदूळ, सुपारी, वेणी आणि खण. छान आहे.
हा, एक मीटरचं पूर्ण कापड आहे ह्याच्यामध्ये.
देवीसाठी छान अशी ओटी.
त्याच्यानंतर दिवाळीचे दिवे आहेत.
आपल्या पारंपरिक लागणाऱ्या खणाच्या टोप्या आणि पैठणीच्या टोप्या आहेत.
हे इथे फ्रॉक असे आपण पाहतोय डिस्प्लेला लावलेले. आता जो आपण पाहिला परकर पोलका, अगदी पारंपरिक ड्रेस ना.
परकर पोलका आहे. मर्सडाईज, येस, मर्सडाईज कॉटनमध्ये आहेत हे सगळे.
अच्छा, आणि ही अशी तोरणं आहेत. तोरणं आपल्याकडे काय प्राइस रेंजने चालू होतात?
फाईव्ह हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे मॅडम.
सुरेख आहेत. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगताय?
Nine eight one nine eight three one six zero two.
Thank you. Hello.
Hello, नमस्कार. मी डॉक्टर नेहा गावकर, एम डी आयुर्वेदा. इथे आपल्याकडे दिवाळीसाठी अ, अभ्यंग तेल, उटणं, उटण्याचे साबण, च्यवनप्राश, गुलकंद, अ, वेगवेगळ्या व्हरायटीजचे सोप्स आहेत आपल्याकडे. उपटन सोप्स आहे, उपटन क्रीम आहे, कुंकुमादी क्रीम आहे. त्याच्यानंतर जॉईंट पेनसाठी आपल्याकडे सोल्युशन्स आहेत, ॲसिडिटीसाठी सोल्युशन्स आहेत, फेस वॉशेस वगैरे अ, सुद्धा हँडमेड आहेत, हेअर ऑइल्स आहेत, हेअर सिरम्स आहेत. असे अ, अनेक आयुर्वेदिक प्युअरली हर्बल प्रोडक्ट्स तयार केलेले आहेत इथे. अ, इथल्याच अ, या याच्याबद्दल सांगायचं तर झालं तर अ, या व्हिडिओच्या बेसिसवरती आमच्याकडे एक ऑर्डर आली होती, च्यवनप्राशसाठी बल्क ऑर्डर आली होती.
अरे वा,
एका कंपनीसाठी सेव्हन्टी च्यवनप्राशची त्यांनी ऑर्डर दिली होती गिफ्टिंग म्हणून.
अरे वा,
तर thank you so much for this coverage and thank you so much.
thank you. Contact number सांगताय?
हां, मा- माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine nine eight seven two four five one seven three. तुम्हाला सुद्धा दिवाळीसाठी काही ऑर्डर्स करायचे असतील, गिफ्टिंग करायचं असेल तर नक्की विचार करा. हे सगळे प्रोडक्ट्स हर्बल आहेत. एक हेल्दी दिवाळी करण्यासाठी तुम्ही नक्की या गोष्टीचा विचार करा. धन्यवाद.
बोलू.
हॅलो,
हाय, मी प्रियांका चुरी. माझ्या ब्रँडचं नाव प्रिया युनिक आर्ट आहे. ड्राय क्ले पासून बनवलेलं आहे हे सगळं. अगदी लहान कानातल्यापासून मोठ्या कानातल्यापर्यंत इयरिंग्स आहेत सर.
तू स्वतः बनवते हे सगळं?
हो, हे सर्व मी स्वतः करते.
काय प्राइस रेंज चालू होते याची?
एटी पासून स्टार्ट आहे ते टू फिफ्टी पर्यंत सगळे प्रकारचे इयरिंग्स आहेत.
सुरेख अशी इयरिंग्स या स्टॉलवर आपल्याला पाहायला मिळतील.
हा, eight two nine one seven two zero seven zero seven.
कॉन्टॅक्ट नंबर सांगते? Thank you.
Thank you.
Hello,
मी श्यामल सावंत. आमच्या ब्रँडचं नाव आहे सुईदोरा हँडीक्राफ्ट बॅग. अच्छा, ह्या अ, छोट्या पर्सेस ज्या फेस्टिवलसाठी तुम्ही यूज करू शकता अशा पर्सेस आमच्याकडे आहेत.
काय प्राइस रेंजने आहेत या?
ह्या वन ट्वेंटी पासून चालू होतात.
आणि या बॅग
ह्या टोटे बॅग्स आहेत, ह्या फोर हंड्रेड पासून आहेत, मोठ्या आहेत.
एक दाखवता ही वरती अशी फोर हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे.
हां हां ही फाय फिफ्टीची आहे.
ही फाय फिफ्टीची आहे. मग याच्यामध्ये वेगवेगळ्या साईज आणि डिझाईन्स आहेत.
ह्याच्यामध्ये पूर्ण साईज आणि डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये. ह्या बँगल बॉक्स आहेत.
हा,
बँगल बॉक्स हे मोबाईलसाठी पाउचेस आहेत. हे गॉगल किंवा अ, चष्म्यासाठी वगैरे केसेस आहे.
चष्मा,
ही बॉटलसाठी बॅग आहे, याची प्राइस सिक्स्टी आहे.
टिफिनसाठी बॅग, बॉटलसाठी बॅग, तसंच पर्स, ट्रॅव्हल बॅग असं कलेक्शन या स्टॉलवरती आपल्याला पाहायला मिळेल. हे असं बटव्यासारखी देखील बॅग या ठिकाणी आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight one six double nine three four five seven two.
Thank you.
तर मंडळी, असा होता आजचा आपला व्हिडिओ. खूप छान छान स्टॉल या ठिकाणी आहेत. दिवाळीची सगळी खरेदी एकाच छताखाली करण्यासाठी आपण नक्कीच या एक्झिबिशनला भेट द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.